छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन शिवसैनिक आमने सामने शिंदे गटाकडून शिंदे गट म्हणजे महायुती महायुतीने आज जाहीर केली संदीपान घुमरे यांची उमेदवारी संदीपान भुमरे शिंदे मंत्रिमंडळातले मंत्री, मंत्री। उमेदवारी जाहीर होताच संदीपान भुमरे यांनी पाणी योजनेवरून चंद्रकांत खैरेवर केला हल्ला बोल चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटाचे उमेदवार जोरदार होणार आहे या दोघांमध्ये सामना